पण इतकी वाताहत इतकी लाचारी आणि पार्टीत मला कुणीतरी ह्यान मंत्री करा यासाठी एवढी लाचारी स्वीकारलं जयंत पाटला एवढं कुणी महाराष्ट्रामध्ये केलं नसेल ते जयंत पाटलांनी केलेलं आहे रोहित पवाराला वाटतय की तो सरकारच्या नाकात द मानतोय अशी परिस्थिती नाही आहे तुम्ही बघितलं अधिवेशन काळामध्ये रोहित पवार पत्रकार मित्र भवनात येण्यापूर्वी येत होते अधिवेशनाच्या काळामध्ये सिक्युरिटी गार्ड गेटवरती येण्याच्या अगोदर रोहित पवार यायचे कारण त्यांना माहित होतं संजय राऊताचा भोंगा वाजवण्यापूर्वी जर आपण गेलो तरच आपली बातमी लागेल मीडियामध्ये बातमी लागली याचा अर्थ तुम्ही शासनाच्या नाकात द मानला असं होत नाही लोकांमध्ये त्याला जावं लागतं हा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला बाळ हा लोकात कधी जाणार गावात गेल्यानंतर प्रश्न काढतात हा गावात जाणार कधी हा पिगूच्या कोंबडीसारखा आहे एक थोडं दहा पावलं चार पावलं चालला तर ह्याला धापा लागतात पिगूची कोंबडी तुम्हाला माहित आहे आपल्या देशी कोंबडीचं एक वेगळं असतं की कुठं बी झाडाव बसते काही खाते मुंगी खाते पिगूच्या कोंबडीला एक चार पावलं चालली का ते धापा लागतात आहे पिगूच्या कोंबडीसारखं आहे आणि त्याला वाटतं की मी राज्यातल्या लोकांचं काही काम करतोय अशी परिस्थिती नाही रोहित पवार आणि आपला मतदारसंघ शाबूत ठेवावा आता बॅलेटवरती निवडून आलाय पोस्टल मतावरती उद्या तो तिथं निवडून पण येणार नाही आणि मी त्याला पूर्ण त्याला तिथं मी ठासून त्याच्या विरोधामध्ये काम करायला पूर्ण क्षमतेनं तयार आहे आम्ही ते काम करू त्यामुळे अखंड महाराष्ट्राचा नेता होण्याच्या भानगडीमध्ये स्वतःची आमदारकी तुम्ही घालून बस घालवून बसाल त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्या गोपीचंदची काळजी करायला आम्ही सक्षम आहोत नाही बघा जयंत पाटील उचल्यासारखा तिथं दिसत होता मला जयंत पाटलांची मानसिकता पूर्ण खचलेली आहे त्यांनी एक स्टेटमेंट तिथं केलं की सांगली जिल्हा आणि वाळवा तालुका काय खचत नाही नतमस्तक होत नाही झुकत नाही परंतु हे त्यांना बोलणं स्टेटमेंट योग्य वाटत नाही सांगली जिल्हा झुकत नाही ही गोष्ट खरी आहे पण जयंत पाटील नुसतं झुकत नाही असा पालता पडतोय सरकार गेल्याच्या नंतर अरे हिंमत असेल तर तुम्ही लढा ना लोकांच्यासाठी जयंत पाटलांचं काम होतं ना वीस वीस तीस तीस वर्ष तुम्ही महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये होता करा ना लोकांच्यासाठी आंदोलन लोकांच्यासाठी सरकारच्या विरोधामध्ये बोला ना सभागृहातलं तुम्ही जयंत पाटलांचं भाषण ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल हा सरकारच्या बाजूने बोलतोय की सरकारच्या विरोधात बोलतोय सरकारच्या विरोधात लढायला हिंमत लागते त्याला काळीज लागतं लोकांची भूमिका मांडायला काळीच लागतं हे रात्री जाऊन नऊ दहाच्या नंतर दर्शन घ्यायचं पाया पडायचं पालतं झोपायचं हो मला घ्या मला काहीतरी करा आणि इकडे येऊन म्हणायचं वळवा तालुका झुकत नाही अरे झुकत कुठला आता तिथं सगळ्या लोकांना माहीत आहे ना जयंतराव सारखी राजकारणामध्ये विटंबना मी कुणाची बघितली नाही म्हणजे मी काय राजकारण दोन हजार सहा पासून आहे मी काय फार सिनियर आहे अशातला विषय नाही पण इतकी वाताहत इतकी लाचारी आणि पार्टीत मला कुणीतरी घ्यान मंत्री करा यासाठी एवढी लाचारी स्वीकारलं जयंत पाटला एवढं कोणी महाराष्ट्रामध्ये केलं नसेल ते जयंत पाटलांनी केलेलं आहे त्यामुळे ते जे बोलणं त्यांचं आहे मी असं आहे मी तसं आहे जयंतराव मध्ये आणि रोहित मध्ये तर वाद असणार कारण रोहितला नंबर एक वनचा लिडर व्हायचा हो आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आता अजित पवार होते तेव्हा तिथं होता येत नव्हतं आता तिथं राष्ट्रवादीमध्ये त्याला नंबर वन चा व्हायचा व्हायचंय आता वनचा लीडर आता जयंतरावनं तर अगोदरच तलवार म्यानात घालून ठेवली आहे पार्टीतनं त्यांना निष्कासित करून टाकलं राजीनामा तर त्यांनी दिलाच नाही पण त्यांना पार्टीतून काढून टाकलं त्यांची स्पर्धा असू शकते नंबर एक साठी परंतु माग कोण आहे नंबर एक कुठल्या पक्षाचं व्हावं ज्या पक्षामध्ये आमदार आहेत ज्या पक्षामध्ये लोक आहेत जयंतरावचे दोन समर्थक होते एक शिराळा मतदारसंघ ते निवडणुकीमध्ये हरले आणि दुसरा तिकडं त्यांचा भासा अहिल्यानगर जिल्ह्यामधला तो पडला दोन समर्थक होते गे ते गेले आता ते स्वयंभू एकटे आहेत ते पण दहा हजार अकरा हजार मतांनी निवडून आलेले आहेत त्यामुळे जयंतरावची कुठली ताकद कुठली क्षमता लोकांच्या मध्ये राहिली नाही परंतु वर जरा लोकांना वाटतं की जयंतराव कोणीतरी मोठा माणूस आहे तशी परिस्थिती नाही